तर हे आहे माझं सासरचं घर. तर आज मी तुम्हाला माझं सासरचं पूर्ण घर दाखवणार आहे. सध्या आहे दिवाळी चालू, आज आहे भाऊबीज. इथं हे 8 दिवसापूर्वी केलेला दिवाळी किल्ला आहे आपला. हे असं माझं घर, हे बाहेर ट्रॅक्टर, हे परत इकडं म्हशी गाई, आमचं रानातलं घर आहे. इथं आहे माझा मोठा मुलगा समर्थ. या ठिकाणी छोटा मुलगा खेळतोय माझा सम्राट. असा आहे आमचं बाहेरला ओटा. इथं थोडे कपडे वाळू घातलेले आहेत. इथं आहेत मी गेल्या 5-6 वर्षापूर्वी लावलेले जास्वंदीचे झाडं, जे आपल्या देवपूजेला कामाला येतात, फुलं त्याचे. तर सगळ्यात सगळ्यात अगोदर जाऊया आपण किचनमध्ये. हे असं आहे माझं किचन. हे आहेत आपले दररोजचे डबे, त्यामध्ये काही डाळी, कुरड्या, पापड्या, शेवया सगळं. इकडं आहे किचन ओटा. हे बघा अशा पद्धतीचं आहे. तर हे बांधकाम हाय करतोय समर्थ. हे बांधकाम 16 वर्ष जुनं आहे आणि किचन ओटा गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी केलेला आहे. इकडं आहे देवघर, अजून देवपूजा केलेली नाही. हे बघा डबे, भांडे जे काय आहे जसं आहे तसं तुम्हाला दाखवते. इथं आहे गॅस, इथं आहे शेगडी, इथं आहे भांडे घासायचं प्यायचं पाणी. आपण जातोय आता हॉलमध्ये. दाखवतो का तू हॉल? हां. हे बघा इथं पाल कशी बसले बघा. शेतातलं घर आहे, पाली भरपूर आहेत. इथं समर्थाचा स्टडी टेबल आहे. इकडं ही समर्थाच्या पहिल्या वाढदिवसाचं बॅनर बनवलं आम्ही, ते आहे. समर्थ दाखवतो दिवाळीच्या फटाक्या. भाऊबीज आली पण फटाक्या वाजवल्या नाहीत अजून. आणि अशा पद्धतीचं मी केलेलं आहे आपल्या हॉलचं डेकोरेशन. जे माझं लग्नात आलेलं साहित्य आहे तेच मी इथं सगळं. इथं आहे समर्थच्या अभ्यासाचं थोडंसं साहित्य, हे बघू शकता तुम्ही. वर आहेत आपले शिवाजी महाराज. इकडं आल्यानंतर आपला हॉल असा दिसतो. सोफा आहे पण मी सोबत नेलंय सोफा, त्यामुळे इथं हॉल आपला रिकामा दिसतोय तुम्हाला. हे बघा असं. आता दाखवते तुम्हाला माझी बेडरूम. चला, आल्यानंतर असा आहे माझा बेड. हे बघा इकडं बॅग ठेवली आमची. इकडं आपल्या हँगरचे कपडे दररोज वापरायचे. ही बेड. तिकडं आहे जी कधी लागणार नाही असे भांडे. इकडं आहे ड्रेसिंग टेबलवर आहे घोडा. आणि हे मी समर्थ जेव्हा पोटात होता तेव्हा लावलेले पोस्टर आहेत, आणखीन चांगले आहेत. समर्थ इतका मोठा झाला तरी पण.
हे आहेत गणपतीचे जे मोठे भोगणे असतात ते भोगणे. परत वर तांब्या पितळचे भांडे आहेत आणि तिथं पोत्यामध्ये आहे खेळणी आणि बेडमध्ये आहे पूर्ण माझं जे मला लागणार नाहीत असे भांडे, म्हणजे सगळे डझन 2 डझन आहेत, त्यातले मी थोडे थोडे काढलेत, बाकीचे आतमध्ये. आणि ही दुसऱ्या धोंडेदानमध्ये मिळालेलं मला ड्रेसिंग टेबल. असं आहे आमचं बेडरूम. चला आता काय बघायचं? स्टोलूम. हे बघा आमचे आहे स्टोलूम. तर एवढं पसारा एवढा पसारा टाकलं इथं, ही पेंड आणि भरडा इथं सगळं जे कधी कधी लागतं वस्तू इथं आहेत. इथं चूल पण आहे बरं का माझ्या सासूबाईच्या हातची. हे बघा इथं समाधान चूल पण आहे. पण आता जसं 6 महिने झालं नाना वारले तसं त्या चुलीला कोण पेटवलेलं नाही, तशीच आहे. तर जेव्हा गरज पडेल तेव्हा तिला स्वच्छ करून पेटवलं जाईल. हे बघा इकडं आहे आमचं संडास बाथरूम आणि भरपूर सारे झाडं.